हॅलो, नमस्कार सर्वांना आणि सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे चंपाषष्ठी, आजचा वार आहे शनिवार. तर मी सकाळपासून आजचा व्हिडिओ म्हणजे आजच्या या व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर घरातली क्लिनिंग वगैरे माझी झालेली आहे थोडीफार. मी रोज उन्हात बसत असते. उन्हामुळे आपल्याला काय काय मिळतं ते मी ब एका व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं. तर आता हिवाळा आहे तर ऊन आपल्याला तेवढं आवश्यक पण असतं आणि उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये तर ऊन पडतच नाही, पण उन्हाळ्यामध्ये ते ऊन आपण घेऊ नाही शकत. म्हणजे इतकं ते कडक असतं ना तर ते आपल्या बॉडीला सहन होत नाही. तर त्याच्यामुळे हिवाळा आहे, आपल्या बॉडीला ऊन पण सहन होतं आणि ते आपल्याला तेवढं आवश्यक पण असतं. वर्षभर आपण लगातार ऊन घेऊ शकत नाही, पण जे हिवाळ्याचे दिवस असतात तर तेव्हा आपण घेऊ शकतो. त्याच्यामुळे ऊन आपल्याला आपल्या शरीराला किती आवश्यक आहे हे आपल्याला सर्वांना सांगायची काही गरज नाही. तर इथे आता आज मला करायचं होतं वांग्याचं भरीत, ते पण कांदा पात टाकून, कारण की आज आहे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठीला वांग्याचं भरीत, त्यानंतर मग ज्वारीची भाकरी, नाहीतर मग बाजरीची भाकरी, नाहीतर मग चपाती. तर हा नैवेद्य आपण आज खंडोबाला दाखवायचा असतो. त्याला तळी भरण असं म्हणतात. बऱ्याच ठिकाणी तळी भरतात. तर पाच सात असे माणसं त्याला लागतात. त्यानंतर मग खंडोबाचा जो कुळाचार असतो ना तर तो गावात म्हणजे गावी करत असतात, आम्ही काही करत नाही. म्हणजे मला तेवढं काही माहिती पण नाही आणि मी ते करत पण नाही. पण जे नैवेद्य आहे तसं न ठेवता आपण नैवेद्य वगैरे पूजा वगैरे या दिवशी करायची असते. आपल्याला जसं जमेल तसं आपण कुळाचार करायचा असतो. वर्षातून एकदा आपण आपल्या कुलदेवीला कुलदेवताला जायचं असतं. तर शक्य असेल तर हे करायला पाहिजे. तर ते नसेल म्हणजे शक्य नसेल तर मग असं वर्षातून जे तळी भरण येतं त्या दिवशी त्यांचा कुळाचार आपल्या घरामध्ये झालाच पाहिजे. मला तेवढं म्हणजे तळीभरण हे काही माहिती नाही कसं करतात. गावी आमच्या घरी करत होते पण मी काही करत नाही. तर जे करते तेच तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे आता कांदा पात मी आणली होती कालच, तर ती निवडून घेतली. जे खराब होतं ना तर ते मी काढून टाकलेलं आणि खराब अर्ध आणि अर्ध चांगलं निघलेलं आहे. त्यानंतर लगेचच साफ करून घेतलं. कोणीही घरी आलं तर अंगण आपलं स्वच्छ असायला पाहिजे. आपल्या म्हणजे जे अंगण असतं ना त्यावरून आपल्या घराचं जे पारख असते ना ते करतात. अंगण अंगण जर स्वच्छ असलं ना तर त्यावरून आपलं घर किती स्वच्छ असेल तर बाहेरचा व्यक्ती ते अंदाजा लावू शकतो. त्यानंतर मग कालची केळं, पूजेची केळं उरलेली होती तर मी अशी ती कट करून बाहेर उन्हामध्ये आणली. आपलं खाणं पण होतं, ऊन घेणं पण होतं आणि बाकीची कामं पण होतात. तर बारा वाजेपर्यंत ऊन असतं, ते मी रोज घेत असते. पण आता ढग आलं होतं, दोन तीन दिवसाआधीच ढग आले, पाऊस पण आला, त्यामुळे बाहेर काही बसणं झालंच नाही. तर आज छान ऊन पडलं म्हणून बाहेर मी बसले आहे थोडंफार. तर यानंतर मग आता जी संध्याकाळची पूजा आहे त्यात मग नैवेद्याची तयारी आहे, भरीत आणि चपाती करणार होते. त्यानंतर मग जी पूजा आहे ती करणार आहे.
तर तुम्ही बाहेरचं वातावरण बघू शकता, किती छान, आणि हे ढग बघू शकता किती सुंदर कलर आज आलेला आहे. कारण की जे आभाळ होतं ना आलेलं ते संपूर्ण गायब झालेलं आहे आणि एकदम छान असं ऊन पडलेलं आहे. म्हणून मी रोज उन्हामध्ये बसते. दोन ते तीन दिवस झाले ऊनच नव्हतं, त्याच्यामुळे घरातच घरातच. तर आज छान असं ऊन पडलेलं आहे. म्हणजे उन्हातली कामं असतात ती आपली करून घ्यायची, उन्हामध्ये पण बसायचं त्यांना. त्यानंतर मग असे झाडं वगैरे आपले असतात ना, तर त्यांना पण उन्हामध्ये ठेवायचं, ते छान वाटतात सूर्यप्रकाशाने. तर आज आहे चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठीला काय काय मी करते ना, म्हणजे तळी वगैरे काही भरत नाही, पण जे काय आपलं कुळाचार असतो तो आपल्याला करायचाच असतो, तर तो करणारच आहे मी साध्या सोप्या पद्धतीने. तळी गावाकडे उचलत असतात, इकडे काही उचलत नाही आम्ही, फक्त अशी पूजा वगैरे करायची. आपलं जे कुळाचार आहे तो कधी सोडायचा नाही. आपलं जे कुलदैवत कुलदेवी असते, कुलदैवत असतं, त्यांचा कुळाचार आपल्या घरामध्ये झालाच पाहिजे म्हणून करायचा. ती परंपरा जी आहे ना ती पुढे आपण चालवायची. तर एवढंच आजच्या व्हिडिओमधून मी सांगणार आहे की कुळाचार कशा पद्धतीने आपण करायला पाहिजे. तर चला आता घरात गेल्यावरती व्हिडिओ कंटिन्यू करते.
तर इथे आता संध्याकाळ झाली होती, मी लागले आहे पूजा करण्यासाठी. नैवेद्य मी बनवून ठेवला. तर आज असतो मान भंडाऱ्याचा म्हणजेच हळदीचा. तर खंडोबाचं म्हणजे जे प्रतीक आहे, जे काय म्हणतात त्याला, ते हळद आहे म्हणजे भंडारा आहे. तर भंडारा आज आपल्याला वाहायचा असतो त्यांना. तर महादेवाची पिंड घेतली आहे मी पूजेसाठी, कारण त्यांचं स्वरूप ते आहे खंडोबा, आधीचं रूप त्यांचं अवतार, त्यानंतर मग महादेव. तर महादेवांनीच अवतार घेतलेले आहे, त्याच्यामुळे मग महादेवाची पूजा, शंकराच्या पिंडीची पूजा आपण करू शकतो. माझ्याकडे टाक नाही म्हणून मी दरवर्षी याचीच पूजा करत असते. तर भंडारा मी उधळून घेतला आहे, म्हणजेच वाहून घेतला आहे. त्यानंतर छानसं असं डेकोरेशन मी आधीच करून ठेवलं होतं, तर अजून पण थोडं डेकोरेशन बाकी होतं, ते मी इथे करत आहे. तर आज तळीभरण करायचं असतं, कांद्याचं म्हणजे कांद्याच्या पातीचं भरीत वांग्याचं, त्यानंतर मग त्यात लसूणची पात पण वापरतात आज, तर त्याचा मानच आहे. त्यानंतर मी चपात्या किंवा मग भाकरी आपल्याला नैवेद्य म्हणून त्यांना दाखवायची असते, तर त्याचाच मान असतो. त्यानंतर मग खंडोबाचा टाक आपल्याला ताटामध्ये ठेवायचा एका, त्यानंतर खोबरे वाटीमध्ये थोडा भंडारा ठेवायचा. त्यानंतर मग जो नैवेद्य आहे पाच किंवा मग सात असे नैवेद्य बनवायचे असतात. तर पाच माणसांनी किंवा मग सात माणसांनी ते ताट उचलायचं असतं आणि येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणायचं असतं.
तर अशाच प्रकारे तळीभरण असतं. त्यानंतर मग जेजुरीकडे आपल्याला पाच पावलं चालायची असतात ते ताट घेऊन, तर यालाच तळीभरण म्हणतात आणि कुळाचार म्हणतात. तर असा साधा सोपा त्यांचा कुळाचार असतो. त्यानंतर मग सेवेचं राहिलं तर मल्हारी सप्तशतीचा आपल्याला एक पाठ किंवा मग सहा पाठ करायचा असतो. जसं देवीचं नवरात्र असतं तसंच त्याच प्रकारे षडरात्र असतं खंडोबाचं. तर त्या षडरात्रामध्ये म्हणजे सहा दिवसात आपल्याला अकरा पाठ किंवा मग सात पाठ करायचे असतात. हाच त्यांचा जो आपला कुलधर्म कुळाचार असतो, जी कुलदेवीची कुलदेवताची जी सेवा असते ना, तर ती ही असते. तर मी रोजचे दोन अध्याय घेते, त्याच्यामुळे मी काही पाठ वगैरे केले नाही मल्हारी सप्तशतीचे. तर साईडने तुम्हाला जे पुस्तक दिसत असेल ना ते मी लास्टमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. बऱ्याच ताईंना ते माहिती नाही, बऱ्याच ताई मला विचारत असतात की खंडोबाचं कोणतं पुस्तक आहे, तर ते हे आहे. तुम्हाला जर रोजची नित्यसेवा जमत नसेल ना तर तुम्ही रविवारचा एक पाठ तरी केला पाहिजे, किंवा मग जे षडरात्र येतं ना तर त्या दिवसामध्ये तुम्ही अकरा पाठ किंवा मग सात पाठ किंवा मग पाच पाठ खंडोबाचे केलेच पाहिजे. तर असा होता आजचा चंपाषष्ठीचा शॉर्टकटमध्ये व्हिडिओ मी दाखवला आहे, शेअर केला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.